जयसिंगपूर येथील चौदाव्या गल्लीत घरफोडी, सोने चांदी रोख रकमेसह पंधरा लाखांचा मुद्देमाल लंपास. बंद घर पाहून चोरट्यांनी घर फोडलं. सोने चांदी रोख रकमेसह सुमारे पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल जयसिंगपूर येथील चौदाव्या गल्लीतील मधुबन कॉलनीमधील नरेश चौगले यांच्या घरातून लंपास केल्याची घटना सोमवारी सायंकाळी उघडकीस आली. या चोरीच्या घटनेने जयसिंगपूर परिसरात एकच खळबळ उडाली.
याबाबत जयसिंगपूर पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की नरेश चौगुले कुटुंबीय एकोणीस एप्रिलला चंदगड येथे पाहुण्यांच्या लग्नानिमित्त गेले होते. ते लग्नाचा कार्यक्रम संपून सोमवारी सायंकाळी जयसिंगपूर येथे आले. घराजवळ आल्यानंतर घराचे कुलूप तोडल्याचं लक्षात आलं. त्यानंतर घरातील असलेल्या कपाटामधील तोडफोड करून सर्व साहित्य विस्कटलेल्या अवस्थेत दिसून आलं. यात चोरट्यांनी अंदाजे तब्बल दहा ते बारा तोळे सोन्याचे दागिने, चांदीच्या देवीची मूर्ती, रोख अडीच लाख रुपये असा एकूण अंदाजे पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. त्यानंतर चौगुले यांनी पोलिसांना पाचारण केलं. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. त्यानंतर चौगुले कुटुंबियांनी झालेल्या चोरीचा प्रकार आणि मुद्देमाल चोरीस गेल्याची माहिती पोलिसांना दिली. दरम्यान जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी साळुंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी घटनास्थळी पाहणी केली. त्यानंतर कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक, ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं. घटनास्थळाच्या परिसरात श्वान घुटमळलं. या चोरीच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.